ज्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या अध्यक्षाची निवड आजपर्यंत निवडणुकीतून झाली, म्हणजे पहिले संमेलनाध्यक्ष ते आत्ताचे नव्याण्णवे, प्रत्येक वेळेस निवडणुका घेऊन अध्यक्ष निवडला गेला. नव्याण्णवे अध्यक्ष विश्वास पाटील असा माणूस आहे ज्यांना बिनविरोध दिलं. का हो? सातारा जिल्ह्यामध्ये साहित्य संमेलन आहे म्हणून. साताऱ्यात ग्रेट विद्वान, जगाला एक विचाराचा ठेवा देणारी लोक आजही आहेत. डॉक्टर आह साळुंके सरांसारखी खूप अशी महान लोक आहेत. खरं तर त्यांना सन्मानानं साहित्य संमेलनाची, खरं तर ते महाराष्ट्र भूषण आहे, पण कुणाला दिलं जातं? जो खोटा आणि चुकीचा इतिहास मांडण्याचा प्रयत्न करतो, ज्याच्यात गुरमी आहे जास्त, अशा माणसाला. मला एवढंच म्हणायचंय, जर सगळ्या लोकांसाठी वेगळा न्याय आणि या वेगळ्या व्यक्तीसाठी जर स्पेशल न्याय असेल तर कुठंतरी त्या साहित्य संमेलनातल्या त्या विचारांची, जाणव्याची म्हणजे धार कुठंतरी दिसते किंवा गाठ कुठंतरी मारलेली दिसते, असं माझं ठाम मत आहे. तुम्हाला काय वाटतं? काहीतरी विचाराची गडबड आहे की नाही? बघा, शोधा आणि मलाही सांगा. धन्यवाद.